वाटेल, कारण तुमच्याच मनातल्या गोष्टी ते ते तुमच्या समोर सादर करणार आहेत. डीस्को पोरं.
बस ना का झूम अजून करा.
सर.
बस.
प्रेझेंट. प्रेझेंट.
झूम कर, शिक्षक वाटतो ना. कर कर झूम कर.
इथे चला बसूया. काय माहिती पायान मला बसून इथंच चिटकून. इथे इथे जागा करा जरा. जरा सरका जरा पाठी. बाई बाजूला उभी राहा, बाकीच्यांना दिसू दे. हा बाई
सर, तुम्ही आम्हाला ना बॅडमिंटनची चड्डी बनवायला शिकवा.
जागा द्या.
हो सर, तुम्ही आम्हाला चौऱ्याचा बदक बनवायला शिकवा.
चालू झालंय ना काय नुसती कोकाटाय
काढलं काय? तर तुमच्या तोंडी परीक्षा घेतो मी. तुम्हाला का मी काही म्हणी सांगतो, त्या तुम्ही पूर्ण करा. पहिली म्हण, ज्याचे करावे भले.
सर, तोच म्हणतो बल्ले बल्ले.
काय नुसती पोरं नुसती कोकाट.
पुढे, नळी फुंकरी सोनारे.
काय करूया
बस, तू काय ते
पोरं पूर्ण काय नक्की करतात.
बैल गेला.
अरे गप्प बस, चुकाय ते. तुम्ही एकही म्हण बरोबर सांगितली नाही. तुम्ही शेवटची म्हण विचारतो. तेलही गेले तूपही गेले.
आता आई कुत्र्यासारखं मारणार.
ए शांत बस, काय पण सांगू नकोस. म्हणी राहू दे. मला सांगा, रसातळा झाले म्हणजे काय?
सर, हल्दीच्या दिवशी लोकांनी मटणाचा रस्सा चाटू चाटू खाणे म्हणजे रस्सा.
ए गप्प बस, मूर्ख कुठला.
येड्यासारखं काय पण सांगतोय.
ए शांते.
ए माझ्या भावाला चिडवायचं नाही तर काय तर काय रे?
ए ए उधर त्याला उधर उधर उधर
मला चॉकलेट पाहिजे.
विकू पुढे. मला सांग, गांडूला शेतकऱ्याचा मित्र का म्हणतात?
गांडुळाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात, कारण शेतकरी बिचारा एकटा शेतात राबत असताना गांडूळ त्याच्यावर गप्पा मारतो.
हा
तो त्या सर मी शेतात असा राबत असताना तिकडून त्या गांडूळा त्या गांडूळ कैसा आहे?
काय रे पोरी नाही
हा
दोन्ही बाजूला
लवकर करतायत.
गांडूळ कसं तर त्याला तोंड असतं आणि इकडे त्याला बोटच असतं.
ए हा हा जाग्यावर जा, काय पण सांगू नको इथे येऊन. अं, तुम्ही गणिताचं पुस्तक काढा आता. काढलात काय? आता मला सांगा, शंभर रुपयात चार बांगडे पडले तर एक बांगडा कसा पडला?
मला वाटतं पिशवीला होल होता.
ए खाली बस. विगू पुढे. मला सत्तावीसचा पाढा सांग.
सत्तावीस एके सत्तावीस, सत्तावीस दोन्ही अह,
येतंय का नाही मला?
सत्तावीस चौक अह, सत्तावीस साता अह, सत्तावीस चौक अह, सत्तावीस साता अह, सत्तावीस आठ अह, सत्तावीस नऊ अह, सत्तावीस अरे
आणि पाढा जा जाग्यावर जा. मला तर समजलंय की तुम्हाला गणितात काही समज जमत जमत नाही. आता तुम्ही विज्ञान काढा. मला सांगा, चंद्रावर जाणारा पहिला माणूस कोण?
जो गेला तो.
को हा सांग कोण?
तो यांनी सांगितलं तो
ए गप. अं, मला सांगा, लाकूड पाण्यात तरंगते मग दगड तरंगत नाही?
सर, मला वाटतं दगडाच्या बोकाने त्याला पोहायला शिकवलं ना.
ए गप, दगड नुसते, काय पण सांगू नकोस. मी विज्ञान राहू दे, तुम्ही इतिहास काढा.
मला सांगा, औरंगजेबाला किती बायका होता?
सर.
हा सांग. ए पटकन.
हो थांबा ना, तू काय शेजारी राहतो का माझ्या? खोटं बोलतो काय? किती बायका बाबा तुला? कसं आहे का मी आणि कसं आहे ना सर, दुसऱ्याच्या पर्सनल गोष्टीमध्ये आपण लक्ष नाही घालायचं. आपल्याही घरातली कामं काय ते करायला ना, तुम्ही आम्हाला तुमचं काय करायचं
ए खाली बस.
ते करता येत नाही, आम्हाला इंग्रजी येतं.
काय
तिच्या धर ग.
मला कळणार नाही बा इंग्रजी. तुम्हाला मी आता एक वाक्य सांगतो मराठीमध्ये, ते तुम्ही इंग्लिशमध्ये सांगा मला. वाक्य आहे, त्याने त्याचं काम केलं आणि मग ते काम करतच गेला.
सर काम झालंय ना?
हा.
नसलं झालं तर अध्यक्ष आले झाले सांगा, काम होऊन जाईल.
ए गप्पस.
सर मी सांगू?
सांग.
हीच हीच काम करीन अँड काम करीन.
ए गप, खाली बस. वाडेकर उभा राहता.
राईट.
माझी दिनचर्या सांग इंग्लिश मधून.
माझी दिनचर्या, I am सकाळी उठी, ब्रश करीन, ब्रश करीन, त्याचा डबा घेईन.
हा हा हा.
हा दूरच
आमच्याकडे पद्धत आहे ती. आता चहा घेईन, चहा घेईन, मम्मी डबा देईन, तो घेईन, दप्तरात भरीन, दप्तरात भरीन, शाळेत येईन, शाळेत येईन, इथं बसीन, तुम्ही जे सांगाल ते ऐकीन, इकडच्या कानात ऐकीन, इकडच्या इयरनी सोडून देईन. नंतर शाळेची बेल होईल, I am दप्तर भरीन, दप्तर घेईन अँड घरी जाईन अँड झोप.
हम्म. खाली बस. चुकाय ते तो इंग्लिश बोललो होतो, हे कुठलं इंग्लिश झालं?
आमचं इंग्लिश आहे.
अं, तुम्ही भूगोलचं पुस्तक काढा आता. अं, मला सांगा, आपली पृथ्वी कशी आहे? आपल्या गावात केले जाणारे व्यवसाय कोणते?
उत्पादन,
वा शाबास. अजून?
रिक्षा चालवणे.
मस्त. अजून?
सर मी सांगू?
हा सांग.
दुग्ध व्यवसाय.
वा, तुमच्याकडे गाई म्हशी आहेत का?
हा दोन आहेत, एक काली आणि एक पांढरी.
हा हा. त्यांना चरवाय कुठे नेतोस?
कोणाला? कालीला की पांढरीला?
अं, पांढरीला.
पांढरीला राहणार,
आणि मग कालीला?
कालीला ना तिला रानातच नेतो.
त्यांना खायला कुठे नेतोस मग?
कोणाला? कालीला की पांढरीला?
अं, कालीला.
कालीला, कालीला पेंड घालतो,
हा. आणि पांढरीला?
पांढरीला तेच घालतो.
अरे, त्यांना धुवाय कुठे नेतोस?
काय?
त्यांना धुवाय मशीन ना.
कोण? मशीन ना?
हा.
मशीन ना कोणाला? कालीला की पांढरीला?
पांढरीला.
पांढरीला नदीत नेतो, कालीला तर मी नदीतच नेतो.
आणि कालीला?
हे काय तुझं काली पांढरी काली पांढरी मिळाला नुसता दोघांना पण एकीकडेच नेतोस ना. मग काली पांढरी काली पांढरी काय नुसतं?
ए
माझ्या
ए शांत ए
माझ्या डोक्यात जाऊन नाहीसा करून टाकी तुला. आणि कालीला कालीला काय बोलायचं काय?
ए ए अगे बस.
काय
केवढूसा कैसा करू टाकी.
ते डियांचंच लागलं त्यांचं काय हे बाई.
काय?
ए वाडेकर, जागे बस. बिगू पुढे आणि मला सूर्यनमस्कार करून दाखव. हा दाखव.
काय कसा आहेस? एक नंबर ना.
काय हे? जा जागेवर जा.
ए बबडी, ए बबडी, नाही म्हणते.
वाडेकर, मला पुढे ये. हा ये आणि मला भुजंगासन करून दाखव.
Is tail, next tail, is your फणा.
हा हा ए.
खूप छान, खूप छान, खूप सुंदर एक विनोदी सादरीकरण.